नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन म्हणतो, माझा केस पार्टनर ना खूप हुशार आहे, मला केसमध्ये तर मदत करतोच पण कॉफी पण घेऊन येतो. सायली म्हणते, पण याकडे बघता तुमच्या पोटात किती कॉफी जाते, किती साखर जाते, ही पण माझीच जबाबदारी आहे ना, ते पण मलाच बघायला लागेल, तुमचं पित्त खवळणार नाही ते. अर्जुन म्हणतो, तुम्ही एक पॉडकास्ट चालू करा, कॉफी व त्याचे नुकसान. सायली म्हणते, बरं आता हा शेवटचा कप, ऑफिसला गेल्यावर लबाडी करायची नाही. अर्जुन म्हणतो, लबाडी? मी ऑफिसला कॉफी पितच नाही, मी फक्त माझ्या बायकोच्याच हातची कॉफी पितो, हे आरोप मला मान्य नाहीत. इकडे रविराज प्रियाला सांगत असतो, सायकोलॉजिस्टकडून चौकशीची ऑर्डर आहे. प्रिया खूप घाबरते, म्हणते मी सायकोलॉजिस्टकडे का जायचं, मला काय झालं आहे? रविराज म्हणतो, एवढं घाबरायचं काही नाही, आपण अगोदर सांगितलं होतं ना मानसिक स्थिती ठीक नाही म्हणून. तर अर्जुन फक्त रिगली पुढे जाते, त्यात तुला काही नाही, तुझे आपण इथे जे सांगितलं तेच तुला तिथे सांगायचं आहे. जे लोकं खोटं बोलतात ना त्यांना त्रास होतो, त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून बोलण्यातून सायकोलॉजिस्टला कळून जातं की हे खोटं बोलताय ते. प्रिया इकडे खूपच घाबरून जाते. नागराज म्हणतो, दादा तू ही चौकशी रद्द करून टाक. रविराज म्हणतो, आता ते नाही करता येणार, प्रोसिजर फॉलो करायला लागेल. प्रिया तिथून निघून जाते, म्हणते अर्जुनने हे काय लावून दिलं मागे, आता काय होईल काय माहिती. तिकडे दामिनी महिपतला म्हणते, फोन लावून बघा तिला, फोन लावून तिला इथे बोलवा, कसली पोरगी आहे ती. महिपत प्रियाला फोन करतो, म्हणतो आता आता जिथे कुठे असशील तिथून दामिनीच्या ऑफिसला यायचं. प्रिया म्हणते, अहो पण मी जाऊन आले, त्यांनीच मला काही जास्त विचारलं नाही. महिपत म्हणतो, तेव्हा सगळं खोटं सांगत होतीस ना, आता सगळं जाऊन खरं सांगायचं. महिपत म्हणतो, येईल बघा आता. तेवढ्यात तिथे प्रिया येते. महिपत तिला तिथलाच फ्लावर पॉट देतो, म्हणतो घे, खूप मोठं काम केलंस ना तू. दामिनी म्हणते, झालं तुमचं, बसा आता. दामिनी म्हणते, तुझे वडील एवढे नामवंत वकील, एवढे हुशार, त्यांच्यासमोर एकदाही चाचरले नाहीस तू खोटं बोलताना, काही 4-5 खून करून आलीस काय तू? प्रिया म्हणते, नाही हो. दामिनी म्हणते, लक्षण तर तशीच दिसते तुझे आरोपींसारखे. प्रिया म्हणते, तशी साधी मुलगी आहे मी. महिपत तो फ्लॉवर पॉट घेतो आणि मुद्दामच तिला मारण्यासाठी उचलतो. दामिनी त्यांच्याकडे रागानेच बघते, म्हणते सांग आणि खरं काय त्या दिवशी विलासच्या मर्डरनंतर काय झालं ते सांग. इकडे प्रताप घरात सगळीकडे काहीतरी शोधत असतो. सायली म्हणते, बाबा काय शोधताय, पेपर पाहिजे का, पुस्तक पाहिजे का? प्रताप म्हणतो, अगं तू वाचायचंच सांगतीये, वाचायला मला चष्मा पाहिजे ना. चष्मा त्यांच्या डोक्यावरच असतो. सायली त्यांना चष्मा देते आणि दोघंही खूप मनमोकळेपणाने हसतात. सायली म्हणते, बाबा तुम्ही असेच हसत राहा, खूप छान दिसतात. अर्जुन म्हणतो, चला आपल्याला ऑफिसला जायचं आहे. हे दोघे ऑफिसला निघतात. सायली म्हणते, मला आज ना खूप छान वाटतंय बाबांना हसताना बघून. अर्जुन म्हणतो, हो. सायली म्हणते, बरं आपण का चाललो आहे ऑफिसला? अर्जुन म्हणतो, आज ना इन्स्पेक्टर ऑफिसला येतात ते, आपल्याला जे डिटेल्स मागवलेत ना त्यासाठी. ते ऑफिसला पोचतात. सायली म्हणते, किती धूळ आहे इथे, सफाई होत नाही का? तेवढ्यात तिथे चैतन्य येतो, म्हणतो, अर्जुन तुझी कॉफी. सायली अर्जुनकडे रागानेच बघते. अर्जुन चैतन्याला खुणावत असतो पण त्याला काही कळत नाही. इकडे अश्विन तन्वीला सरप्राईज द्यायचं म्हणून तिला घ्यायला पोचतो, पण तन्वी तर अगोदरच निघालेली असते.
प्रतिमा म्हणते ही मुलगी पण ना घरी सांगायला पाहिजे येते म्हणून, तर काहीच सांगत नाही. आणि हा भाग इथेच संपतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.